तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग 11. विक्रांतच्या घरून बाहेर पडल्यावर मिस्टर राजपूत रागाने धुसफुसत होते नुसते. त्यांच्या बंगल्यात गाडी शिरली आणि गाडी थांबल्याबरोबर धाडकन गाडीचा दरवाजा उघडून ताडताड पावलं टाकत ते आत गेले. नम्रताही त्यांच्या मागोमाग आत आली. कमरेवर हात ठेवून जोरजोराने श्वास घेत ते स्वतःचा राग कंट्रोल करू पाहत होते. त्यांनी खेळलेला डाव विक्रांतने त्यांच्यावरच उलटवला होता. इतके वर्ष आबासाहेबांच्या गुडविलमध्ये राहण्याचे त्यांचे सगळे प्रयत्न व्यर्थ ठरले होते. आज फक्त आणि फक्त विक्रांतमुळे. आधी पावणीसोबत लग्न करून आणि आज त्या मुलीचा स्वतःच्या बाजूने वळून त्याने एकदा नाही तर दोनदा मिस्टर राजपूतांना तोंडावर आपटलं होतं. जगदीश, हे सगळं काय होतं? तू तर म्हणाला की त्या मुलीवर विक्रांतने जबरदस्ती केली आहे, पण तर ती साफ पलटली तिथे. उलट तुझ्यावर आळ घेतला तिने. नेमकं चाललंय तरी काय तुझ्या डोक्यात? नम्रताने काळजीने विचारलं. आपल्या नवऱ्याचा धूर्त स्वभाव एवढ्या वर्षात तिने बरेच वेळा अनुभवला होता. त्याच्या अशा स्वभावामुळे तानियाही हाताबाहेर गेलेली. महाधूर्त चलाक आहे तो विक्रांत कारखानीस. त्या मुलीला त्यानेच पाठवलं होतं माझ्याजवळ मुद्दाम. यावेळी पुन्हा एकदा मला क्रॉस करून गेलाय तो, पण कुठवर स्वतःचं पाप झाकून ठेवणार? एक ना एक दिवस त्याची असलियत समोर आणणारच मी. जगदीश, ऐक माझं, सोड हे सगळं. काय करणार आहे त्या मुलीला शोधून किंवा हे सगळं प्रूव्ह करून? आज आबासाहेबांनी हात उचलला तुझ्यावर, शेवटी स्वतःच्या नातवाचीच बाजू घेणार तेही. त्यांचं रक्त आहे आणि तसंही लग्न झालंय त्याचं. विषय संपला आपल्यासाठी. आपण तानियासाठी त्याच्यापेक्षाही चांगला मुलगा शोधू. माझ्या ओळखीच्या. नम्रताचं वाक्य संपलं होतं की मॉम आवाज देत तानिया जोरदार ओरडली. तिने नम्रताचं शेवटचं वाक्य ऐकलेलं. मी विक्रांतशिवाय आणखी कुणाबरोबरही लग्न करणार नाही. चुकूनही असा विचार करू नको. अगं पण ऐक तरी माझं. मॉम, रिमेंबर, विक्रांत नाही तर कोणीच नाही आणि माझ्याशिवाय त्यालाही मी सुखाने जगू देणार नाही. गरज पडली तर त्या पावनीलाही संपवून टाकेल. बोलताना तानियाच्या डोळ्यात जाळ उतरला होता. अंग रागाने थरथर कापत होतं. हातातला फोन तिने जमिनीवर जोरदार भिरकावून दिला. तिची अवस्था पाहून नम्रता स्वतः हक्काबक्का राहिली. विक्रांतचं प्रेम तर कधीच नव्हतं, हट्ट होता जो आता जुनून बनला होता तिच्यासाठी. नम्रता समोर येत तानियाला काही समजवणार तोच तिने हात दाखवून आपल्या आईला थांबवलं. हे हे रिलॅक्स, चिल स्वीटहार्ट. एवढी हायपर का होतीये तू? तुझ्या डॅडने तुला सांगितलंय ना की विक्रांत तुझाच आहे आणि लवकरच तुझ्याकडे परत येईल. So just relax. आणि तू पार्टीसाठी निघाली होती ना, then don't spoil your mood, go and enjoy. बाकी सगळं तुझ्या डॅडवर सोड. मिस्टर राजपूतांनी मधात पडत तिला समजावलं. एकदा नम्रताकडे पाहून तानिया ताडताड पावलं टाकत तिथून बाहेर पडली. जगदीश, अरे काय आहे हा वेडेपणा? ती एक लहान आहे, हट्ट करतेय, पण तू तिच्या हट्टाला खतपाणी घालतोय. उलट तूच जर असा वागत राहिला ना तर त्याचे परिणाम फार वाईट होतील. तू बघतोय ना तिची परिस्थिती? मला वाटतं आपण तिला कुठल्या तरी सायकॅट्रिक्सकडे न्यावं.
Shut up Namrata. तुला काय म्हणायचंय? माझी मुलगी वेडी आहे? यापुढे हे वाक्य तोंडातून जरी काढलं ना तर विसरून जाईल की तू माझी बायको आहे. काही झालं नाहीये माझ्या मुलीला, अगदी ठीक आहे ती आणि तिचा प्रत्येक हट्ट पुरवायला तिचा बाप समर्थ आहे. कळलं? सो यापुढे या विषयावर माझ्याशी बोलायला यायचं नाही आणि चुकूनही तानियाचा ब्रेन वॉश करायचा प्रयत्न करू नको. Don't you dare that. नम्रताला जवळजवळ धमकावत मिस्टर राजपूत तिथून निघून गेले. नम्रता हताश होऊन डोक्याला हात लावून तिथेच सोफ्यावर बसली. विक्रांत, आजीसाहेब आणि आबासाहेब जेवायला बसले होते. विक्रांत, मला वाटतं तू पावनीला काही दिवस कुठेतरी बाहेर घेऊन जावं, बरं वाटेल रे तिला. तसंही लग्न झाल्यावर मला वाटत नाही कुठे गेलेले आहात तुम्ही. लग्नाच्या आधी तरी नेत होता का नाही देव जाणे. आता कसं शक्य आहे आबासाहेब? कामाचा ढीग पडलाय. समोरचे 4 महिने तर इथून हलताही येणार नाही. अरे मी कुठे 2 महिन्यांसाठी म्हणतोय, 3-4 दिवसांसाठी तरी जाऊन या कुठेतरी. तुला एवढंच वाटतंय तर मी जातो ऑफिसला. तुझा हा आजोबा आजही सगळं सांभाळू शकतो बरं. I know Abasaheb, तो गालात हसत म्हणाला. बघतो मी कसं मॅनेज होईल ते. करतो काहीतरी. मॅनेज काय करायचं आहे त्यात? एक काम करा, आणखी कुठे नाही तर आपल्या फार्म हाऊसवर जाऊन या 2 दिवस. बरं वाटेल तिलाही. नाहीतर एक काम करू, विराज आला ना की आपण सगळेच जाऊयात. आबासाहेब, विराज आला की त्याला स्वतःला ऑफिस सोडता येणार नाहीये. त्याच्या खांद्यावर टाकायच्या सगळ्या जबाबदाऱ्या त्याची वाट पाहत आहेत ऑफिसमध्ये. विक्रांत आबासाहेबांना म्हणाला. त्यालाही स्वतःसारखं करून सोडणार तूच. अर्थात इनफॅक्ट माझ्यापेक्षाही खूप समोर गेलेलं पाहायचं आहे मला त्याला. खूप खूप मोठं झालेलं बघायचं आहे. विक्रांत विराजची आठवण काढत म्हणाला. त्यावर आजीसाहेब आबासाहेबांनी समाधानाने पाहिलं त्याच्याकडे. अहो तुमची औषधं विसरलात ना पुन्हा? पावनी विसरू देईल तर ना. आज स्वतः नाही आली पण सदूच्या हाताने औषधं पाठवणीने पाठवली आहे तिले. आबासाहेब कौतुकाने सांगत होते. जेवण झाल्यावर विक्रांत रूममध्ये आला, पण पावनी बेडवर नव्हती. त्याने गॅलरीत जाऊन डोकावून पाहिलं तर ते त्या ओपन टेरेसमधल्या झोपाळ्यावर शून्यात नजर लावून बसलेली. मघा नेसलेली साडी तिने चेंज केलेली. आकाशी रंगाचा कुर्ता आणि त्याच रंगाचा पटियाला घातला होता. मोकळे केस एका बाजूने घेतलेले. गळ्यातल्या मंगळसूत्राशी खेळत कुठल्या तरी गहन विचारात हरवली होती. विक्रांत झोपाळ्याजवळ येऊन उभा राहिला तरी तिचं लक्ष नव्हतं. तो हळूच तिच्या बाजूला येऊन बसला. झोपाळा हलकासा हलला आणि कुणीतरी बाजूला बसल्याची जाणीव झाली तसं तिने सावरून पाहिलं तर विक्रांत येऊन बसला होता. ती उठून जाणार तोच त्याने तिचा हात धरला. पावनी प्लीज बस इथे थोडा वेळ, मला तुझ्यासोबत थोडं बोलायचं होतं. चूक त्याचीच होती, त्यामुळे एवढी रिक्वेस्ट करणं तर भाग होतं त्याला.
तिची पावलं थांबली तसं त्याने हात सोडला. ती परत तिच्या जागेवर येऊन बसली, पण त्याच्याकडे पाहत मात्र अजिबात नव्हती. मान दुसऱ्या बाजूला वळवून घेतलेली. हे बघ, मी पुन्हा एकदा तुला सॉरी म्हणतोय अँड I promise, इथून मला सॉरी म्हणण्याची वेळच येणार नाही. तिची अजूनही काही रिॲक्शन नव्हती म्हणून तो खूप पेशन्सने वागत होता. माझ्या स्वभावाच्या विरुद्ध जाऊन बरेच वेळा तुझी माफी मागून झालीय, पण जर तुला हे असंच वागायचं असेल तर ठीक आहे. तोही कुठवर वाट बघणार, पेशन्स तसाही कमी होता त्याच्यात. तो उठून जायला निघाला तेवढ्यात तिचा आवाज आला. ठीक आहे, माफ केलं तुम्हाला, पण लक्षात ठेवा यापुढे. काय बोलायचंय? माफ केलं म्हणाली, पण आवाजातला ताठा अजून कायम होता. त्याने नकारार्थी मान हलवली आणि मागे वळत तो तिच्या बाजूला येऊन बसला. सी मिस्टर राजपूत, आज जे काही घडलं त्यानंतर शांत बसणार नाही. त्या मुलीचं एक्सप्लेनेशन देणं त्याने जाणीवपूर्वक टाळलं. आपल्या नात्यावर त्यांना डाऊट आहे, त्यामुळे तुझ्या पास्ट विषयी, तुझ्याविषयी माहिती काढायचा नक्की प्रयत्न करतील ते. तेव्हा आपल्याला खूप अलर्ट राहायला हवं. आज घडलेल्या प्रकारानंतर आबासाहेब त्यांच्यावर विश्वास तरी नक्कीच ठेवणार नाही. But still we need to be careful. एकटीने तू कुठेही घराबाहेर पडू नको, किमान समोरचे काही दिवस तरी. तुझ्या आयुष्यात असलेल्या कुठल्याही व्यक्तीसोबत कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करू नको. एकदा का त्यांचा कायमचा बंदोबस्त झाला की मग या सगळ्यांची गरज पडणार नाही. तू मोकळी असशील तुझं आयुष्य जगायला. तिच्या चेहऱ्यावरून तरी तिने त्याचं ऐकलंय आणि तिला त्याचं बोलणं पटलंय असं वाटत होतं. Now go and take rest. आराम कर तू. त्याला आत्याबद्दल सांगून द्यावं वाटलं तिला. उगाचच उद्या प्रॉब्लेम नको व्हायला. तो उठून जाणार तेवढ्यात पुन्हा तिचा आवाज आला. मिस्टर कारखानीस. खिशात हात टाकून तो तिच्या समोर येऊन उभा राहिला, तिच्या बोलण्याची वाट पाहत. ते माझी आत्या मला शोधतेय. नुपूरचा फोन आला होता मला. तिला फोन केलेला त्यांनी माझी चौकशी करायला. तुझी आत्या तुला शोधतेय? But why? म्हणजे 2 दिवसानंतर कशी काय जाग आली त्यांना? माहिती नाही, पण नक्कीच काहीतरी कारण असेल. त्याशिवाय ती हे करणार नाही. नुपूरला खोदून खोदून विचारत होती माझ्याबद्दल. मग तिने काही सांगितलं का तुझ्याविषयी? त्याचा अधीर प्रश्न, कारण ते सगळ्यात जास्त महत्वाचं होतं त्याच्यासाठी. नाही, मला काहीच नाही माहिती म्हणून सांगितलं नुपूरने. पण आत्याचा नक्कीच विश्वास बसला नसेल त्यावर. ती परत हुडकण्याचा प्रयत्न नक्की करेल. हम, don't worry, मी बघतो काय करायचं ते. बाय the way, फक्त आत्या शोधते आहे की आणखी कोणी? त्याच्या आणखी कोणी विचारण्याचा मागचा अर्थ तिला कळला. आतापर्यंत सौम्य झालेला चेहऱ्यावर पुन्हा राग तळपू लागला. फक्त आत्या शोधते आहे, आणखी कोणीही नाही, तिने कठोर आवाजात सांगितलं. Okay, let me see, I will handle this, you don't worry. दुसऱ्या दिवशी आजीसाहेब मंदिरात जायला निघाल्या. काल पावनीसाठी देवाजवळ कबूल केलं होतं त्यांनी. पावनी बेटा, मी मंदिरात जाऊन येते.
पूजेची थाळी वगैरे घेऊन सदूने ती गाडीमध्ये नेऊन ठेवली. चार्ली तिच्या पायाशी लुडबुड करत होता आणि ती त्याला गोंजारत होती. आजी साहेब, मी सुद्धा येऊ का तुमच्यासोबत? अस्वस्थ मनाला, बेचैन मनाला परमेश्वराच्या चरणी शांती भेटेल, तिने मनातच विचार केला. तुला बरं वाटतंय ना पण? हो, आता ठीक वाटतंय. मी पण येते ना, चालेल ना? अगं चालेल काय? धावेल. चल मग. दोघीही मंदिरात जायला निघाल्या. त्या दोघींना घेऊन गाडी सिग्नलवर थांबली होती. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला मीनाक्षी तिच्या स्कूटीवर होती. इकडे तिकडे पाहत तिचे लक्ष त्या काळ्या गाडीत गेलं आणि नंतर आत बसलेल्या पावनीकडे. आश्चर्याने चक्कर येऊन पडायची बाकी होती मीनू फक्त. स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. महागड्या गाडीमधली पावनी, तीही एवढ्या पॉश गाडीमध्ये. तिने निरखून पाहिलं तसं तिच्या गळ्यातलं मंगळसूत्रही मीनूच्या नजरेस पडलं. भानावर येत पावनीला आवाज देईपर्यंत सिग्नल ग्रीन झाला. तरीही पावनी पावनी म्हणून ती गाडी समोर घेत ओरडत होती. रस्त्यावरचा गोंगाट, गाड्यांचे आवाज आणि बंद काचांमुळे पावनीपर्यंत तिचा आवाज पोहोचणं शक्यच नव्हतं. मीनूच्या बाजूला उभ्या असलेल्या गाडीतल्या माणसाला मात्र तो आवाज ऐकू गेला आणि ते ऐकून त्याच्या चेहऱ्यावर एक खुनशी हास्य पसरलं. सिग्नल ग्रीन झाला तसं पावनीची गाडी समोर निघून गेली. मीनाक्षी परतून या रस्त्यावरून दुसऱ्या बाजूला येईपर्यंत तिची गाडी दिसेनाशीही झाली होती. पाठलाग करायसाठी मीनूने रॉंग साईडला गाडी टाकली, पण समोरच उभ्या असलेल्या ट्रॅफिक पोलिसने तिला रस्त्यातच आडवं येत तिची गाडी पकडली. मॅडम, रॉंग साईडला गाडी टाकली आहे आणि हेल्मेट कुठं आहे तुमचं? का घरी विसरून आलात? अहो सर, ऐका माझं, हेल्मेट गाडीच्या डिक्कीत आहे. मी घालणारच होते. गाडीच्या डिक्कीत हेल्मेटसाठी जागा असते, पण ती गाडी स्टँडवर लागली असताना रस्त्याने गाडी चालवताना ते हेल्मेट काढून डोक्यावर चढवावं लागतं. माहिती नाही का तुम्हाला? सगळं माहिती आहे मला. एकतर पावनीची गाडी दिसेनाशी झालेली आणि वरून हा ट्रॅफिक पोलीस अडक तिच्याशी हुज्जत घालत होता. मीनाक्षी जाम वैतागली. माहिती आहे तर हेल्मेट का नाही डोक्यावर? फाईन बसेल याच्यावर. चला गाडी साईडला घ्या. सॉरी, विसरले मी, पण प्लीज मला जाऊ दे आता. ती माझी मामे बहीण आहे. ती तिथे समोर त्या गाडीत किती दिवसांपासून शोधत होतो आम्ही तिला. आता दिसली. प्लीज जाऊ द्या ना मला. मीनाक्षी ट्रॅफिक पोलिसला समजवायचा प्रयत्न करत होती. एकतर तिने हेल्मेट लावलं नव्हतं, वरून रॉंग साईडला गाडी टाकलेली. डबल चलान. ट्रॅफिक पोलिसने तिच्या गाडीचा नंबर प्लेटचा फोटो घेतला. एव्हाना मिस्टर राजपूतांची गाडी ही सिग्नल जवळच्या त्या ट्रॅफिक पोलिसापर्यंत पोहोचली होती. मीनाक्षी पावनीला आवाज देत असताना मिस्टर राजपूतांनी पाहिलं होतं. ट्रॅफिक आणि सिग्नलमुळे त्यांना मीनाक्षीपर्यंत पोहोचायला जरा वेळच लागला. ते तिथवर पोहोचायच्या आतच पोलिसांचा डोळा चुकवून गाडीला स्टार्ट मारत मीनाक्षी तिथून पळून गेली. इडियट, किती हळू गाडी चालवली. डोळ्यासमोरच निघून गेली ती मुलगी. मीनाक्षीची गाडी तिथून गेलेली पाहून मिस्टर राजपूत आपल्या ड्रायव्हरवर डाफरले.
साहेब, गर्दी बघा किती आहे. समोरच्या गाड्या हलल्याशिवाय आपण समोर कसं जाणार? तरी प्रयत्न केला मी. ड्रायव्हरने त्याची बाजू मांडली. शटअप, कारणं देऊ नको. आता ती मुलगी हाती लागली असती तर त्या विक्रांतची सगळी जन्मकुंडली बाहेर आली असती. बोलून ते गाडीतनं खाली उतरले. Excuse me officer. Mister Rajput traffic police जवळ गेले. हां बोला. ती मुलगी आता इथे स्कूटी घेऊन उभी होती. काय म्हणत होती ती? मीनाक्षीला हातवारे करून पोलिसांकडे रिक्वेस्ट करताना मिस्टर राजपूतांनी पाहिलं होतं. अच्छा ती होय. महा चालू मुलगी होती. एकतर रॉंग साईडला गाडी टाकली, वरून हेल्मेट नव्हतं. मी ट्रॅफिककडे लक्ष द्यायला गेलो तेवढ्या वेळात पळून गेली बघा. हो, पण ती म्हणत काय होती? मिस्टर राजपूतांचा अधीर प्रश्न. माझी मामे बहीण त्या गाडीतून बसून गेली आहे वगैरे, किती दिवसांपासून शोधत होते, काहीतरी कारणं देत होती. साफ झूट होतं हो सगळं. ट्रॅफिक पोलिसनी पकडलं की फाईन न भरता निसटून जाण्याच्या ट्रिक्स असतात यांच्या या सगळ्या. आम्हाला नेहमीच्या झालेल्या आहेत. माझी मामे बहीण त्या गाडीत बसली होती हे एवढ्या वाक्यावर नंतर मिस्टर राजपूतांना त्या ट्रॅफिक पोलीसचं समोरचं काही बोलणं ऐकूच गेलं नाही. बस. एकदा मीनाक्षी हाती यायला हवी. तिच्या गाडीचा नंबर मिळेल का मला? पोलिसांनी नंबर प्लेटचा फोटो घेताना त्यांनी पाहिलं होतं. आता मात्र त्या ट्रॅफिक पोलीसने संशयाने मिस्टर राजपूतांकडे पाहिलं. एका सामान्य मुलीची चौकशी हा एवढा गाडीतला उतरलेला माणूस का करतोय? अहो असं बघू नका, माझ्या ऑफिसमध्ये कामाला होती. अचानक काम सोडून निघून गेली म्हणून जरा चौकशी करायची होती. माझा हा ड्रायव्हर आहे ना, याच्या गावाकडची मुलगी आहे ती. हो ना रे अनिल? त्यांनी ड्रायव्हरला विचारलं. हो हो, अनिलनेही आपल्या मालकाच्या हो मध्ये हो मिसळलं. बरं ठीक आहे, हे घ्या म्हणत ट्रॅफिक पोलीसने तिच्या गाडीची नंबर प्लेट मिस्टर राजपूतांना दाखवली. त्यांनी नंबर नोट करून घेतला. मिस्टर विक्रांत कारखानीस, तुझ्या या बनावटी बायकोचं सत्य लवकरच समोर आणेल मी. बघूयात हा डाव कसा उलटून लावतो तू ते. मनातल्या मनात बोलत हसत त्यांनी फोन काढून त्यांच्या माणसाला फोन लावला. रंगा, तुला एका गाडीच्या नंबर प्लेटचा फोटो पाठवलाय. एका मुलीच्या गाडीचा आहे तो. इथेच कुठेतरी आसपास राहत असली पाहिजे. आज संध्याकाळपर्यंत ती मुलगी मला माझ्या समोर उभी असायला हवी. कोण मुलगी आहे साहेब? त्याच्याशी तुला काय करायचं आहे? जेवढं सांगितलं तेवढं कर. ठीक ठीक आहे साहेब. आणखी एक, तुम्ही ती हॉस्पिटलमध्ये चौकशी करायला लावली होती ना, तिथून कळलं की विक्रांत कारखानीसची बायको खरोखरच प्रेग्नंट आहे. हे बातमी ऐकून मात्र मिस्टर राजपूतांना विशेष आनंद झाला नाही. त्यांना वाटलेलं की विक्रांत नाटक करतोय. पावनीसोबत त्याचं लग्न म्हणजे नक्कीच एक बनाव आहे आणि तिच्या प्रेग्नन्सीबद्दल विक्रांतने जे काही सांगितलं तेही त्या नाटकाचा भाग आहे याची त्यांना खात्री होती. पण आता ती खरंच प्रेग्नंट आहे म्हटल्यानंतर त्यांचं काम थोडं अवघड झालेलं. ठीक आहे, मी सांगतो समोर काय करायचं ते. आणखी एक, त्या सुगंधाचं काय झालं? सापडली का ती? त्या दिवशी कारखानीसांच्या घरातून निघाली त्यानंतर गेली कुठे ती? सर, ॲक्च्युली ती सुगंधा नाही, रेश्मा होती. फ्रान्सिस्को क्लबमध्ये काम करणारी. विक्रांत कारखानीसच्या घरून निघाल्यापासून गायब आहे. आम्ही शोधत आहोत तिला. या बातमीने तर मिस्टर राजपूतांचा मूड आणखीनच बिनसला. काही उपयोग नाही. विक्रांत कारखानीसने तिला अशा जागी लपवलं असेल जिथून तूच काय, तुझा बाप सुद्धा शोधून काढू शकणार नाही तिला. त्यामुळे तिला सोड आणि या मुलीला शोधायच्या कामी लाग. कुठलीही गफलत नको आहे मला यावेळी. रंगाने आपल्या टकल्यावरून हात फिरवला. मागच्या 1.5 महिन्यापासून त्याचा बॉस नुसता त्याला मुली शोधायचं काम सांगत होता. आधी ती आणि आता ही. आणि सर, ती आधीची मुलगी, तिला तर पाताळातूनही शोधून काढेल मी. पण तू पहिले या मुलीवर फोकस कर. पण सर, तुम्ही म्हणाला तसं विक्रांतने त्या मुलीलाही रेश्मासारखंच लपवून ठेवलं असेल तर? पनवती साला, कधी माझ्यासाठी चांगलं बोलूच नको. ती मुलगी तर अजून विक्रांतच्याही हाती लागली नाहीये, खात्री आहे मला. Sorry sir. तुझं सॉरी गेलं तेल लावत. हिला शोध आणि माझ्यासमोर आणून उभं कर. कुठलीच हयगय करून चालणार नाही, लक्षात ठेव. ठीक ठीक आहे सर. मंदिरातल्या प्रसन्न शांत वातावरणात पावनीला बऱ्यापैकी फ्रेश वाटत होतं. मनातली सगळी अस्वस्थता, चिंता, भीती त्या पवित्र हवेमध्ये विरून गेल्यासारखी वाटली तिला काही वेळासाठी. जरा वेळ तिथे थांबून ती आजी साहेबांसोबत घरी परतली. मंदा, ए मंदा, सगळं सामान काढून ठेवलं आहेस ना ग? हो आजी साहेब, तुम्हाला कुठली मदत लागली तर सांगा मला. इथेच थांबते मी. आणि मी तर म्हणते मीच करते, तुम्ही सांगाल तसं करेल की. काही मदत वगैरे नको तुझी, सगळं मीच करणार माझ्या हाताने विराजसाठी. आजी साहेब अगदी कमरेला पदर खोचून किचनमध्ये शिरल्या होत्या. उद्या विराज येणार होता म्हणून त्याच्या आवडीच्या चकल्या आणि करंजा बनवत होत्या त्या. हे सगळं काय, कशाची तयारी आहे आजीसाहेब? किचनमध्ये काढलेलं सामान आणि खुद्द आजीसाहेबांना तिथे पाहून पावनीने विचारलं. अगं, विराजसाठी चकल्या आणि करंजा करायच्या आहेत. खूप आवडतात त्याला. बेसन लाडू म्हणजे जीव की प्राण आहे बघ दोन्ही भावांचा. तिथे 2 वर्ष ते ब्रेड आणि बर्गर खाऊन काढले असतील त्याने. आता आला की रोज माझ्यासमोर बसवून जेवू घालणार आहे त्याला. आजीसाहेबांच्या आवाजात उत्साह आणि डोळ्यात चमक होती. नातवाच्या येण्याचा आनंद होता. आजीसाहेब चकल्यांचं पीठ भिजवत म्हणाल्या, मी करू का बेसन लाडू? चालेल? पावनीने काही क्षण विचार करत विचारलं. तुला बनवता येतात? हो, येतात ना. म्हणजे खूप वेळा नाही बनवले तरी येतात. अगं पण उभं राहावं लागेल इथे तेवढा वेळ, दगदग होईल उगाच तुझी. शिवाय तुपाचा वास. दगदग कसली, करते ना खरंच. आणि त्रास झाला तर राहू देईल मी, प्रॉमिस. ती मनापासून म्हणाली. स्वयंपाकाची आवड होती तिला. मग मंदाने बेसन आणि बाकी सामान काढून दिलं. साजूक तुपात बेसन भाजून त्यात वेलची पावडर, जायफळ आणि पिठी साखर घालून तिने छान लाडू बनवले. त्याचा सुगंध सगळीकडे पसरला होता. मंदा, आहा हा, काय सुगंध पसरला आहे ग सगळीकडे. तुमच्या आजीसाहेबांचा मोर्चा किचनकडे वळलेला दिसतोय. साजूक तुपात भाजलेल्या बेसनाचा सुगंध नाकात भरून घेत आबासाहेबांनी विचारलं.
फक्त आजीसाहेबच नाही, छोट्या वहिनीसाहेब सुद्धा किचनमध्ये आहे. आणि हा सुगंध त्यांनी बनवलेल्या बेसनाच्या लाडवांचा आहे बरं आबासाहेब, मंदाने उत्साहात सांगितलं. काय सांगतेस? पावनीने लाडू बनवलेस? हो, झालंच आहे बघा आता. विराज साहेबांच्या आवडीचे लाडू. किचनमध्ये सुद्धा आजीसाहेबांसोबत बऱ्याच गप्पा झाल्या पावनीच्या. उलट्यांचा त्रास कालपासून जरा कमी होता. कदाचित औषधांमुळे असेल. आबासाहेबांना चवीसाठी म्हणून तिने लाडू वाढला. उत्तम, अतिउत्तम. तोंडात टाकला की विरघळतो आहे. अगदी परफेक्ट बनलाय बघ. तुझ्या नवऱ्याला आठवणीने खाऊ घाल हं. विराजलाही खूप आवडतात. आबासाहेब खुश होत म्हणाले. त्यावर तिने मान डोलावली. इकडे मीनाक्षी धापा टाकतच घरी पोचली. आई, ए आई. काय झालं? कशाला ओरडतेय बेंबीच्या देठापासून? इथेच आहे मी, मसणात गेली नाही अजून. आई, अगं ती सापडली. तिने दम खातच उत्तर दिलं. कोण? कोण सापडली? कोणाबद्दल बोलतेय? पावनी? हो हो, तीच तीच दिसली आज मला. कुठे? सांग मला. चल आत्ताच्या आत्ता खेचून तिला घरी घेऊन येऊ. यशवंता पदर खोचून तयारच होती. तिथे त्या गाडीत होती ती. गाडीत? कुणाच्या गाडीत? माहिती नाही. मोठी काळ्या रंगाची कार होती. त्यात बसली होती एका म्हातारीसोबत. आणि हो, गळ्यात मंगळसूत्रही होतं तिच्या. चांगली महागडी साडी होती अंगावर. मग अर्धा पाऊण मिनिटात मीनाक्षीने जे काही पावनीचं निरीक्षण केलं ते सगळं तिने यशवंताला सांगितलं. तू नक्की तिलाच बघितलं ना, का आणखी कोणी होती? ती भिकारडीन कुठली आली महागड्या गाडीमध्ये? हो आई, तिलाच बघितलं, पण नेमका सिग्नल ग्रीन झाला आणि ती गाडीत निघून गेली. मी पाठलाग करायचा प्रयत्न केला, पण त्या ट्रॅफिक मेल्या ट्रॅफिक पोलिसांनी पकडलं मला. कशी बशी सुटून आले मी. ते ऐकून यशवंता विचारात पडली. तिच्या गळ्यात मंगळसूत्र होतं? हो, तेही चांगलं सोन्याचं ठसठशीत. गाडीची मालकी नसल्यासारखी आत बसली होती. म्हणजे हिने आपल्या रूपाच्या भरोशावर मोठा मासा फसवलाय. कमाल आहे पोरीची. 3 दिवसात एवढी किमया केली हिने. यशवंता एक हात कमरेवर आणि दुसरा हात हनुवटीवर ठेवत विचार करत म्हणाली. हो ना, बघ आता तर तिला या घराची गरज नसेल, म्हणजे अगदी सहजासहजी आपल्याला देऊन टाकेल ती. मीनाक्षीने तिच्या बुद्धीप्रमाणे विचार केला. पण यशवंता ती फार दूरचा विचार करणारी होती. अगं मूर्ख, अक्कल गुडघ्यात आहे का तुझी? यशवंताने मीनाक्षीच्या पाठीत धपाटा घातला. का, आता काय झालं? काय चुकीचं बोलले मी? अगं मूर्ख मुली, जर तिच्या गळ्याला एवढा मोठा मासा लागला असेल तर ते काही लाखांचं घर काय करायचंय? करोडोंची स्वप्न पाहायची आता. यशवंता काहीतरी विचार करत म्हणाली. हो, पण तिला शोधायचं कसं?
मी तर तिला आता पाताळातही जाऊन शोधायला तयार आहे. आता कळतंय की ती या शहरात आहे, मग काय अवघड आहे? शोधल्यावर तर देवही सापडतो. ही पावनी काय चीज आहे? कुठच्या सिग्नलवर पाहिलं होतंस तू तिला? यशवंताने चौकशी केली. त्या बोलत होत्या तेवढ्यात दारावर नॉक झालं. यशवंताने त्या दिशेला पाहिलं तर दोन हट्टेकट्टे माणसं दारात उभे होते. कोण कोण पाहिजे तुम्हाला? यशवंताने नेहमीसारखं खेकसून विचारलं त्यांना. तुमच्या दारात उभे आहोत म्हणजे तुमच्यासोबतच काम असेल ना? चला गपगुमान आमच्यासोबत चलायचं. समोरच्यापैकी एकाने डायरेक्ट आदेश सोडला. कुठे? आम्ही कुठेही येणार नाही. आणि आहात कोण तुम्ही? अशी जबरदस्ती करत आहात? चेहऱ्यावरून तरी यशवंताला ते दोघं गुंड वाटत होते. जबरदस्ती? तुम्हाला आमची जबरदस्ती पेलवायची नाही. आपल्या पायाने चालत जायचं आहे आणि बाहेर जी गाडी उभी आहे ना त्यात जाऊन बसायचं. कळलं? यशवंत आणि मीनाक्षीने दोघांनीही एकमेकांकडे घाबरून पाहिलं. यांना प्रतिकार म्हणजे शक्यच नव्हतं. खरंच हातपाय बांधून गाडीत नेऊन बसवलं असतं. रात्री विक्रांतला घरी यायला नेहमीप्रमाणे उशीरच झाला. तो आला तर पावनी बेडवर झोपलेली आणि चार्ली महाशयनी सोफ्यावर ताणून दिली होती. तो आल्याची चाहूल लागताच टुनकन उडी मारून तो विक्रांतजवळ गेला. विक्रांतने त्याला कुरवाळलं. त्याने केलेल्या लाडाचं प्रत्युत्तर म्हणून इटुकल्या पिटुकलं भुंकत होता तो. पावनीला जाग येईल म्हणून तो चार्लीला बाहेर घेऊन गेला आणि सदूजवळ दिलं. रूममध्ये येऊन तो फ्रेश व्हायला गेला. फ्रेश होऊन आल्यावर जेवायला बसला. भूक नव्हती पण आजीसाहेब दुसऱ्या दिवशी विचारतात म्हणून त्याने थोडंसं खाल्लं. परत येऊन बघितलं तर पावनीला जाग आलेली. ती वॉशरूमला जायला उठत असताना चक्कर येऊन खाली कोसळणार तोच त्याने तिला समोर येत सावरलं. टेन्शन आलेलं तिला. What happened? Are you okay? Or shall I call the doctor? त्याने खांद्याला धरून तिला बेडवर बसवलं. मे बी एकदम उठायला गेले म्हणून आली असेल चक्कर मला. ती डोक्याला हात लावत तिथे बेडवर टेकून बसली. तुला ना स्वतःची काळजी आहे की नाही? की अजूनही मनमानीच करायची आहे? हे बघ, आजही गोळी घेतली नाहीयेस तू. तो तिथल्या मेडिसिनच्या स्ट्रीपकडे इशारा करत म्हणाला. You are such a careless person Pavani. बाहेर मंदा म्हणत होती की तू 1.5 तास उभं राहून ते बेसन लाडू बनवत राहिली. ऑलरेडी वीक आहे, त्यात हे exertion. Do you know how risky it is? स्वतःची नाही तर किमान पोटातल्या पोटतिडकीने त्याच्याही नकळत तो तिच्याविषयी काळजी व्यक्त करत होता. त्याचं नाटक बघायला तिथे कोणी नसताना ती मात्र थक्क होऊन त्याच्या या अवताराकडे पाहतच राहिली. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.